संजय राऊतांचं फार काही तुम्ही ऐकत नको जा. अरे काहीच वाद नाही आमचा, पण संजय राऊतांचं तुम्ही फार काही ऐकू नका. त्यांच्या तोंडातून अनावधानाने निघालं, त्यांनी ते मान्य केलं. काल पत्रकार परिषदमध्ये त्यांना हा प्रश्न विचारला, त्यांनी सांगितलं की काँग्रेसच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येणार आहे असं बाळासाहेबांनी सांगितलं. आणि आजची जी परिस्थिती महाराष्ट्रातली आहे तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये तर काँग्रेसला जास्त जागा मिळतील असा अंदाज आहे. त्याच्यामुळे बाळासाहेब थोरात साहेबांनी, एक ते सिनियर नेते आहेत, त्यांचा अनुभव मोठा आहे महाराष्ट्रातला, त्यांनी ही लाईन बोलली, त्याचा विपर्यास करण्यात आला. हे जागा वाटपामध्ये आहे. त्यांचं मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही काहीच बोलणार नाही संजय राऊतांबद्दल, त्याच्यामुळे तुम्ही खूप ऐकू नका असंच मी म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर तेवढंच आहे. ते सकाळीच बोलतात नऊ वाजता.